नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Marathi YouTube channel Just Sandesh Vlogs. मी आलो आहे धारावीमध्ये आणि तुम्हाला दर्शन देणार आहे धारावी, माहीम, सायन आणि माटुंगामधील सर्व गणपती बाप्पाचं दर्शन. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करू आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. आता पोचलो आहे माहीममध्ये आणि सर्वात पहिला गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे. कमलानगरचा महाराजा गणपती बाप्पा आहे. आता पोचलो आहे लेबर कॅम्पच्या गणराज गणपती बाप्पाच्या इथे. अ, खूप उंच मूर्ती आहे, बघू शकता. आता पोचलो आहे लेबर कॅम्प आणि आपल्यासमोर आहे मुंबईचा लंबोदर. ह्या गणपती बाप्पाचं खूप छान आगमन झालं होतं. अ, बघू शकता, खूप उंच मूर्ती आहे. कॅमेऱ्यामध्ये येत नाही एवढी मोठी मूर्ती आहे. खूप छान. राधा आणि श्रीकृष्णाच्या रूपामध्ये खूप छान. आता पोचलोय मुंबईच्या शाहू गणपती बाप्पाच्या इथे. मुंबईचा शाहू, खूप उंच मूर्ती बघू शकता.
आता पोचलोय लेबर कॅम्पचा लाडका गणपती बाप्पाच्या इथे. ही पण खूप उंच मूर्ती आहे आणि बघू शकता मोरावरती विराजमान आहे गणपती बाप्पा. आता पोचलोय माटुंगाचा मोरया गणपती बाप्पाच्या इथे. खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. आता पोचलोय मुंबईचा संकल्प आणि या गणपती बाप्पाची आपण ऑलरेडी आगमनाची व्हिडिओ कव्हर केलेली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. आता पोचलोय लेबर कॅम्पचा प्रथमेश. आपल्याला भेटलेला आहे प्रसादामध्ये मोदक, एक नंबर. आता पोचलोय धारावीमध्ये लेबर कॅम्पचा इच्छापूर्ती मोरया गणपती बाप्पाच्या इथे. खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. आता पोचलोय सिक्स्टी फीट रोडचा महाराजा. खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता, खूप छान. आता पोचलोय मुंबईचा एकटा राजा धारावी येथे. बघू शकता खूप उंच मूर्ती आहे.
मुंबईचा एकटा राजा धारावी, अर्धा गणपती आणि अर्धा शंकर भगवानाच्या रूपात आहे. आता पोचलोय मुंबईचा वक्रतुंड, जो एक्झॅक्ट मुंबईच्या एकटा राजाच्या बाजूला रस्ता क्रॉस करून आहे. आता आतमध्ये जाऊया आणि बघू शकता ही पण खूप उंच मूर्ती आहे. हे बघा, मुंबईचा वक्रतुंड आणि विराजमान आहे कासवावरती. एक नंबर. आता पोचलोय धारावीचा लाडका लंबोदर. खूप सुंदर मूर्ती आहे. धारावीचा लाडका लंबोदर. आता पोचलोय मुंबईचा मोरेश्वर आहे इथे. खूप सुंदर मूर्ती आहे.
टाइम कितना हो रहा है?
मुंबईचा एक दंत गणपती बाप्पाचे इथे. खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. एक नंबर, खूप सुंदर मूर्ती आहे, एक नंबर. आता पोचलोय धारावीचा गणराज. खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. गणपती बाप्पा आणि सोबत शंकर भगवान.
आणि ही सुद्धा खूप उंच मूर्ती आहे. ती मूर्ती मोठी मूर्ती, उंच मूर्ती बघू शकता. आणि मंडळाचं नाव वगैरे नाही आहे. आणि ही आहे आपली एक्झॅक्ट धारावीमध्येच. इकडे सुद्धा खूप छान मूर्ती आहे. आता पोचलोय सायनचा सुखकर्ता गणपती बाप्पाच्या इथे. बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे. आता पोचलोय माटुंग्याचा राजा माटुंगा मध्ये. आणि ही मूर्ती बघू शकता टिश्यू पेपर पासून बनलेली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप छान. पोचलोय माटुंगा फ्लॉवर मार्केट आणि समोर बघू शकता फ्लॉवर मार्केटचा गणपती बाप्पा आहे. खूप छान. आणि डेकोरेशन बघू शकता, पूर्ण फुलांपासून डेकोरेशन बनवलेलं आहे. समोर आहे ना फ्लॉवर मार्केट आहे आणि माझ्या डाव्या हाताला सर्कल, त्याच्याबरोबर मधोमध एक गणपती बाप्पा आहे, बघू शकता. खूप सुंदर मूर्ती आहे.
A few moments later.
Finally आता जस्ट घरी पोचलो आणि आता वाजले आहेत आठ. मला वाटतं काहीतरी तीन वाजता मी माहीममध्ये पोचलो, नंतर व्हिडिओला सुरुवात केली आणि पाऊस आहे ना सुरू झाला ना, कंटिन्युअसली पाऊस होता, कंटिन्युअसली पाऊस होता, बारीक बारीक बारीक. आणि तिकडचे मूर्ती एवढ्या खूप सुंदर होत्या ना, खूप सुंदर मूर्ती होत्या ना, माहीम आणि धारावीमधील खूप सुंदर मूर्ती होत्या. आणि उंच मूर्ती होत्या ना, कारण की उंच मूर्ती बोललं ना की लगेच खेतवाडी आपल्याला नाव लक्षात येतं, पण ह्यावेळी धारावीमधील खूप उंच मूर्ती होत्या. नक्की विजिट करा धारावीमध्ये, खूप छान छान मूर्ती तिकडे आहेत. आणि ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दिलेलं आहे माटुंगा, सायन, माहीम आणि धारावीतील गणपती बाप्पाचं दर्शन. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय.
Yeah.